हर्सूल सावंगी परिसरातील जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, सोळा जुगारी पकडले, चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त. हर्षल जवळील सावंगी शिवारात एका शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रात्री साडे अकराच्या सुमारास छापा मारला. या कारवाईत सोळा जुगारींना अटक करण्यात आली असून सुमारे चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक विजय सिंह राजपूत यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार फुलंब्री पोलीस ठाण्याच्या हद्दीत तुळजापूर सावंगी शिवारातील हॉटेल श्रावणीच्या मागील शेतात काही व्यक्ती पैसे लावून तिरट नावाचा जुगार खेळत असल्याची खात्री झाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रात्रीच कारवाई करत अचानक धाड टाकली. पोलिसांची चाहूल लागताच जुगारी पळण्याचा प्रयत्न करू लागले, मात्र पोलिसांनी सर्वांना वेगाने ताब्यात घेतले. कारवाई दरम्यान जुगाराचे साहित्य, रोख रक्कम, मोबाईल फोन, मोटरसायकली आणि एक कार असा एकूण दहा लाख आठशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पूजा नांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, भागीनाथ वाघ, पोलीस अंमलदार दीपक सुरोशे, संतोष पाटील, संतोष डोंगरे, सनी खरात, आनंद घाटेश्वर, अनिल काळे, महेश बिरुटे तसेच चालक पोलीस अंमलदार संजय तांदळे यांनी सहभाग घेतला. पकडलेले जुगारी: किरण ईश्वर लाहोट, वय चाळीस वर्ष, राहणार हर्षनगर, छत्रपती संभाजीनगर. विजय तोतराम गडवे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार हर्षनगर, छत्रपती संभाजीनगर. युवराज लहुराज शिरसाट, वय सदतीस वर्ष, राहणार अंबरहिल, छत्रपती संभाजीनगर. शाहरुख इब्राहिम शहा, वय एकतीस, राहणार सावंगी. योगेश भानुदास सिंगारे, वय पस्तीस, राहणार पिसादेवी, छत्रपती संभाजीनगर. दादासाहेब सुखदेव म्हस्के, वय बेचाळीस वर्ष, राहणार सावंगी. अरुण सारंगधर सेवलकर, वय बावन्न वर्ष, राहणार सावंगी. राहुल उर्फ ओम सोनाजी डोरले, वय बत्तीस वर्ष, राहणार पिसादेवी. अविनाश अशोक दांडगे, वय तेहतीस वर्ष, राहणार फुलेनगर, हर्सल. राहुल त्र्यंबक हिवराळे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार हर्षनगर, लेबर कॉलनी, छत्रपती संभाजीनगर. आप्पाराव शंकर गायकवाड, वय चाळीस वर्ष, राहणार पिसादेवी. पवन सुखदेव म्हस्के, वय तेहतीस वर्ष, राहणार सावंगी. कलीम इमाम शहा, वय बेचाळीस वर्ष, राहणार नरसिंगपुरा. तौसिफ खान शब्बीर खान, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार मिरसारवाडी, गल्ली नंबर सहा. जावेद सुलेमान सय्यद, वय पस्तीस वर्ष, राहणार नायगाव. संजय ज्ञानदेव चक्कर, वय अडतीस वर्ष, राहणार मांडकी, हल्ली मुक्काम पिसादेवी. या प्रकरणी फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील जुगारबाजांमध्ये एकच खळबळ उडाली आहे.